आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
आजाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे व किरण गायकवाड यांचा उपमुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. उत्तर प्रदेशचे खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद साहेबराव लोंढे आणि समता समाज संघाचे जिल्हाध्यक्ष किरण गायकवाड यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा शिवसेना धुळे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या पुढाकारातून संपन्न झाला. आंबेडकरी समाजाचे लढवय्या नेते म्हणून आनंद लोंढे यांची ओळख आहे. त्यामुळे धुळ्यात शिवसेनेची ताकद वाढणार असल्याचं देखील एकनाथ शिंदे यांना यावेळी सांगण्यात आलंय. या जाहीर प्रवेश सोहळ्यासाठी आनंद लोंढे व किरण गायकवाड हे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन वाहनांच्या मोठ्या ताफ्याद्वारे शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.